मित्रांनो नमस्कार. आज मी आपल्याला एक आपल्या मेळघाटातील अतिशय सुंदर शाळा जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा कुलमगणा बुद्रुक या ठिकाणी आहे. आणि तुम्ही जी शाळा आहे ही अतिशय सुंदर शाळा मेळघाटामध्ये आहे, कारण इथले जे शिक्षक आहेत आदरणीय अंकुश राठोड सर यांच्या मेहनतीने तुम्ही त्यांनी कशी परसबाग फुलवली आहे पाहू शकता. त्यानंतर ही झाडं पाहू शकता सरांनी लावलेलं. त्यानंतर हे जे आतमध्ये जो समजा शाळेचा परिसर आहे तो रोड तुम्ही सर दाखवा इकडे. हा रोड जो आहे हा किती सुंदर असा रोड केलेला आहे आणि त्यांनी रोडच्या बाजूनं जे झाडं लावलेली आहे तुम्हाला तिकडे पूर्ण झाडं दिसतील अशी. हे शाळेच्या परिसराच्या बाहेरची आणि हे पटांगण मुलांना खेळण्यासाठी त्यांनी किती सुंदर केलेलं आहे पाहू शकता. त्यानंतर तुम्हाला इकडे आतमध्ये त्यांनी परसबागमध्ये म्हणजे वांग्याची झाडं लावलेली आहे, त्यानंतर निंबूचं आहे, त्यानंतर हा जो परिसर आहे आणि इकडे मुलांना खेळण्यासाठी हे पाहू शकता तुम्ही, हे मुलं पाह खेळत आहे तिथं. म्हणजे हे जे परिसर आहे आणि खूप झाडं लावलेली, त्यानंतर झाडांचा म्हणजे शाळा कशी असावी काय हे आपल्याला दिसते. आणि शाळांमध्ये समजा एक शिक्षक जेव्हा मेहनत घेतो, आदरणीय अंकुश राठोड सर यांची ही मेहनत आहे की त्यांनी झेंडूची फुलं लावलेली आहे, त्यानंतर परसबाग, त्यानंतर खेळण्यासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मी आज दाखवतो की बुवा नेमकं जो शिक्षक जेव्हा मेहनत घेतो तर त्या मेहनतीची जी फळं आहेत, जसं उदाहरणादाखल मुलं कशी छान वाचतात ते पाहायला मिळेल. त्यानंतर इंग्रजी म्हणजे असं सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो. तर मित्रांनो हे आहेत आदरणीय अंकुश राठोड सर आणि या शिक्षकांच्या मेहनतीमुळे आज तुम्हाला ही अशी सुंदर शाळा पाहायला मिळणार आहे.
माझे नाव सोहम मनोहर खळके, वर्ग चौथा, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा कुलमगणा बुद्रुक. नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी सोपाना व कवी या आदिवासीच्या दाम्पत्यापोटी झाला. त्याचे जन्मगाव उल्लू हे रांचीजवळ होते. घरची परिस्थिती अतिशय हलाखीची होती. गावात शाळा नसल्याने त्यांना मामाकडे शिक्षणासाठी पाठवले. तेथे मिशनरी शाळेमध्ये त्यांनी प्राथमिक व माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. शिक्षणाबरोबर बिरसा यांना संगीत व नृत्यातही विशेष रस होता. तो काळ पारतंत्र्याचा होता. संपूर्ण देशाला इंग्रजांनी गुलाम गुलाम बनवून ठेवले होते. जंगलात राहणारे आदिवासीही या गुलामगिरीतून वाचले नव्हते. इंग्रजांनी वन कायदा वन करून.
माझे नाव शुभम फकीर खडके, वर्ग चौथा, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा कुलमगणा बुद्रुक. मी आज वाचन करून.
आनंदाचं.
नाजूक पालवी सुटली होती. झाड झाड जोमानं उंच उंच वाढत होतं. नाजूक पान पानवी हिरवट नक्षीदार जा जाळी पसरली होती. का काही फांद्यावर मोहर फुलला होता.
रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील वंदन गाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भिकू धोत्रे होते. आईचे नाव रख रखमाबाई असे होते. त्यांच्या घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. अशा वातावरणात त्यांचे बालपण गेले. भीमराव रामजी आंबेडकर यांच्याशी त्यांचा विवाह झाला. सासरी.
आहे. इतक्या पूर्वीची की त्या काळी माणूस जंगलामध्ये गुहेत राहत असे आणि कंदमूळ खाऊन पोट भरत असे. शिकार करून प्राण्यांचं मांस खात असे. त्याला अन्न शिजवून किंवा भाजून खाणं हेही माहीत नव्हतं. इतकंच काय, पण तो कंदमूळ खात असे, तीही तशीच अळणी म्हणजे मिठा.
On a blue hill, when the wind stops, you all stand still. When the winds blow, you walk away slow. White sheep, white sheep, where do you go?
तुझं नाव काय आहे बेटा?
तुषार.
तुझ्या बाबाचं नाव?
नकुल.
आडनाव?
येवले.
कोणत्या वर्गात आहे तू?
पहिला.
हा, तुला हे वाचता येते का? वाच बरं.
क प क न ख न ग न ग र घ र च व.
सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर, ही शाळा पाहिल्यानंतर मला एक अभिमान वाटतो की आपल्यासारखी आदरणीय गुरु या मेळघाटामध्ये आहेत. कारण मेळघाटामध्ये मी खूप साऱ्या शाळांवर भेटतो सर, पण अशी सुंदर वाचन करणारी, त्यानंतर असं इंग्रजी पटापट वाचन करणारी, त्यानंतर ज्या पद्धतीने समजा या मुलांनी रिस्पॉन्स दिला तर मला खूप आनंद झाला. आणि तुमची जी शाळा तुम्ही बनवली, परिसर पाहून, त्या तो पाहून मला एक मनात अभिमान वाटला की आणि खरंच म्हणजे माझ्या मनात तुमच्याविषयी खूप आदर आहे सर. तर मला थोडं हे तुम्ही कसं केलं याबद्दल थोडक्यात सांगा सर प्लीज.
तर दोन हजार अठरा साली मी या शाळेत रुजू झालो.
हो.
रुजू झाल्याबरोबर या ठिकाणी तरुण वर्गांची, तरुण पालकांची मुलं आहेत हे.
हो.
एस एम सी समितीची गठीन करण्यात आल्याच्या नंतर नियमितपणे त्यांची बैठका घेणं, नियमितपणे एक दोन एका महिन्यात आपल्या झालेलं शाळेचं काम त्यांना सांगणं, प्रत्येक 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 विषयावर दर महिन्याला या ठिकाणी शाळा एस एम सीची मीटिंग मी नियमितपणे घेतो.
हो. हो. हम्म. हम्म. हो.
त्यांच्यामुळे ते लोक जागरूक असल्यामुळे ते फॉलोअप घेतात.
हो.
प्रत्येक महिन्यात या महिन्यात मी काय केलं त्याच्यानुसार सर गावाचा खूप मोठा वाटा आहे शाळा विकसित करण्यामध्ये.
हो. हो.
गावाचं सहकार्य असल्याशिवाय शिक्षक काहीच करू शकत नाही.
आता गावाचं सहकार्य खूप लाभलं आहे आणि गावांची सहकार्यामुळे करू शकले. पण मला असं वाटतं सर, तुम्ही इथं सर तुमच्या या प्रयत्नामुळे जी मुलं आज खूप सुंदर असं वाचन करत आहेत ते आहे, त्यानंतर आज एक आपली शाळा प्रगत शाळामध्ये माझ्या मतानुसार अतिशय प्रगत अशी शाळा आहे. तुम्ही एवढी चांगली हे करू शकले त्यासाठी माझं खूप खूप तुम्हाला एक अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा सर, असे पवित्र कार्य करण्यासाठी.
तर मी या ठिकाणी एक ते चार वर्ग आहेत.
हम्म, हम्म.
या ठिकाणी माझे सहकारी सुद्धा सांगळे सर आहेत, त्यांचं सुद्धा मला खूप सहकार्य आहे.
हो. हम्म, हम्म.
तर या ठिकाणी सर इथं चौथीचा विद्यार्थी म्हणजे सिलेबसनुसार आता समजा मराठीचे भाग एक आहे, भाग एक मधलं त्यांना पूर्ण सिलेबस मी घेतलेला आहे.
हो. हो. हो.
सिलेबसच्या पाठीमागे जे काही त्यांना प्रत्येक पाठातलं प्रश्न तुम्ही विचारले तर ते सांगू शकतात.
हो.
काही काही मुलांना तर पूर्ण धडेचे धडे त्यांना माहिती आहे, त्याच्यातले तुम्ही खूप वस्तुनिष्ठ प्रश्न जरी विचारले तर ते सांगू शकतात.
हो. हो.
तसेच गणिताचं जर पाहायचं झालं तर तिसरी आणि चौथीचं पूर्ण सिलेबस आतापर्यंत झालेला आहे.
हो. हो.
आता आम्ही भाग जो आपला पुस्तकाचा भाग आहे चौथ्या भागाकडे आलेलो, त्यांना सर परिमिती आणि क्षेत्रफळ, आपल्या चौकट पद्धतीने गुणाकार, किती कोटीपर्यंतच्या संख्याचं वाचन लिखाण सुद्धा ते करू शकतात.
हो. हो.
इंग्रजीचं सुद्धा सिलेबसनुसार मी त्यांचं घेतलेलं आहे. आणि सर विद्यार्थ्यांचं असं काही नाही आहे फक्त दोन तीन विद्यार्थ्यांना येतात.
हो.
या ठिकाणी शंभर टक्के गुणवत्ता आहे सर.
हो. हो.
आता काही म्हणजे जसं आपल्या ट्रेनिंगमध्ये सांगितलेलं आहे, फक्त असरमध्ये फक्त एक पाच टक्के मुलांचंच प्रमाण असेल, नाहीतर नॅशच्या वरतीच सगळी मुलं आहेत.
हो, हो. हो.
आणि काही काही मुलं तर असे पिसा पातळीपर्यंत जाण्या जाणारी सुद्धा मुलं आहेत.
हो. हो.
त्या मुलाबद्दल त्यांना शिकवण्यात मला एवढा आनंद वाटतो सर.
हो.
आता मी त्यांना सर्व पालकांचा व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्यांच्यावर इथं चौथीपर्यंत शाळा आहे, त्यांचं नवोदयचं जे सराव पेपर व्हॉट्सअपवरती येतात, मी त्यांना पालकांच्या जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यावर सेंड करतो आणि ते रोजच्या रोज सोडवून मला येऊन सांगतात आणि मी टीव्हीला कने माझा मोबाईल कनेक्ट करून त्या प्रश्नाची उत्तरे या ठिकाणी घेतो.
हो. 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 क्या बात है, बहुत बढ़िया.
आणि हे सर नियमितपणे चालू आहे. मी म्हणजे तुम्ही पालकांना सुद्धा विचारू शकता, ह्या मुलांना सुद्धा.
क्या बात है. हो.
काल मी त्यांना सराव पेपर दिलेला आहे, त्या सराव पेपरचं जे सोडवलेलं आहे ते मी यांचं रोजच्या रोज घेतो या ठिकाणी.
हो. क्या बात है. हो. हो. क्या बात है.
म्हणजे अतिशय सुंदर असं उपक्रम आपण राबवत आहात सर आणि माझ्या चॅनलतर्फे मी खरंच आपले खूप खूप शुभेच्छा देतो आणि अभिनंदन करतो सर की एवढं सुंदर करता. आणि तुमच्यासारखे जे शिक्षक आहेत ते आदरणीय शिक्षकच आपल्या भारताची आणबान शान आहेत सर. माझ्यासह तुमच्या कार्याला सॅल्यूट. धन्यवाद sir.
Thank you sir.